स्कॅन त्याचे दोन नंबरवर पंधरा रुपयामध्ये मी ही होती मेट्रोची. फ्रीमध्ये तुम्ही दर्शनला जाऊ शकता. खूप लवकर तर तीनशे रुपये द्यावे लागतील. म्हणजे पाहतायत आपल्या राजांचं मंदिर, दहा रुपयाचं तिकीट आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज, शंभूराजे करणी पाहायला यायचंय तर हे तुम्ही बघताय लाडूचा प्रसाद इकडे घेतलाय बघा प्रसाद. टाकली सांबर. मल्लिकार्जुन सदन, इकडे पण हॉटेल गंगा सदन, गौरी सदन जे समोर दिसत. हे असे जीप लागलेले असतात. साक्षी गणपतीचे तर माझे दर्शन होत आहे. इथे रोपवेचे तिकीट निघतात पाताळ गंगाला. प्रकारे डोमेटरी इकडे. तर मार्केट कव्हर करूया. शंख पण आहेत. हा माझा गेटअप आहे. तुम्ही ऑनलाईन बुकिंग महाराज विराजमान स्पर्श दर्शन झाले तर महादेव इकडे सोलोला मतलब जर तुम्ही अकेले आ रहे हो तो आपको यहाँ पे रूम नहीं मिलेंगे. फैमिली के साथ आते हो तो ही आपको यहाँ पे रूम मिलते हैं. सो मला इकडे सोलोला रूम भेटत नाही. आता आहे डॉमेट्री, पण डॉमेट्री का भी जो प्रकार है वो थोड़ा सा अलग है. वो कैसा मैं थोड़ी देर में बताता हूँ आपको. हा गेट आहे श्री आपल्या महादेवांचा मल्लिकार्जुनचा. मोबाईल इथपर्यंतच अलाउड आहे, त्या साईडला मोबाईल जमा करावा लागतो. आणि ते समोर आपल्याला दिसतं पहिलं गोपुरम. तशा आतमध्ये टोटल चार गोपुरम आहेत, पण ते आपल्याला पाहायला भेटणार नाही कारण आतमध्ये मोबाईल कॅमेरा काहीच अलाउड नाही आहे. आणि इकडे जर आपल्याला जर काही दिवा लावायचा आहे तर इकडे लावू शकता समोर एकदम मंदिराच्या. आणि तिकडे एक छोटंसं मंदिर आहे. मंदिर के सामने मैंने बहुत सारे फोटो निकाले हैं, बट कल एक्चुअली मेरा मेन रहेगा जब मेरे दर्शन हो गए, स्पर्श दर्शन कर पाऊंगा महादेव की जो ज्योतिर्लिंग है उसको. इसलिए मैंने पाचशे रुपये पे किए. ते कसे केले ते उद्या सांगेल मी तुम्हाला. आता जातो दुसऱ्या दिशाकडे जिथे मला आताच इन्फॉर्मेशन, आताच माहिती इकडची घेऊन घेतो, म्हणजे उद्या सकाळी काय प्रॉब्लेम होणार नाही डायरेक्टली. आता ढगढग होते, आता थोडं ऊन आलंय, सो तुम्ही बघताय आणि जाम भारी वाटतं इकडे, एकदम शांतता शांतता. हा सगळा परिसर आहे धर्मशाळा ते धर्मशाळा वगैरे तिकडे. हे आहे फ्री दर्शन लाईन, इकडे काहीच पे नाही करायचं, इकडून फ्रीमध्ये तुम्ही दर्शनला जाऊ शकता. आणि इकडे चप्पल वगैरे काढून मोबाईल वगैरे तुम्हाला बाहेरच जमा करायचा आहे. आतमध्ये कुठल्याच प्रकारचा मोबाईल इलेक्ट्रॉनिक्स वगैरे काहीच कवर नाही आहे. सो तिथून मंदिरातून यायचं आहे. फ्री दर्शन लाईन आहे, त्या साईडला पण जाऊन बघूया काय कन्नडमध्ये लिहिलंय. ही फ्री दर्शनची लाईन आहे, त्याच्या बाजूला तुम्हाला शीघ्र आणि जर अतिशीघ्र दर्शन करायचं आहे तर त्याचे तिकीट आहे, ते तिकीट घ्यावे लागतात दीडशे. आणि जर फास्ट अजून जास्त लवकर प्रमाणात दर्शन घ्यायचं तर त्याचं तिकीट आहे तीनशे. सो तुम्हाला ते काउंटर दाखवतो मी.
हे ते काउंटर आहे, इथून तिकीट घ्यायची आहे. इकडे सामान ठेवायचं आहे, इथं सामान रख सकते हो, सामने लॉक रूम दिए गए. हे पहा, हे आहे तिकीट. जर अतिशीघ्र दर्शन घ्यायचे म्हणजे खूप लवकर तर तीनशे रुपये द्यावे लागतील, पण शिवलिंगला स्पर्श नाही होणार तुमचं, ठीक आहे. आणि जर नॉर्मल शीघ्र दर्शन घ्यायचे तर दीडशे रुपये तिकीट आहे, म्हणजे नॉर्मल वेमध्ये जाऊन तुम्ही दर्शन करून घेऊ शकता. ही लाईन आहे, इथे तुम्हाला त्याचं तिकीट घ्यावे लागेल. आणि जो मी घेतलेला आहे पाचशे रुपयाचा इकडे स्पर्श दर्शन, ज्याच्यामध्ये तुम्हाला शिवलिंगला स्पर्श करायला भेटते, ही त्याची लाईन आहे. जे तुम्हाला तिकीट आहे, मी ऑनलाईनच काढलं होतं. तुम्ही ऑनलाईन कसं काढू शकता मी सांगेल तुम्हाला. तीनशेवाली लाईन आहे ना शीघ्र अतिदर्शनची, त्याच्या बाजूलाच ते फाय हंड्रेडवाली लाईन आहे, तिकडे जाऊन तुम्ही ऑफलाईन तिकीट घेऊ शकता. आधार कार्ड आणि जे तुम्ही पाचशे रुपये पे केलेत ऑनलाईन इकडे चेक होणार. आणि कंपल्सरी तुम्हाला धोती घालावी लागेल, त्याच्याशिवाय तुम्हाला आतमध्ये प्रवेश नाही आहे स्पर्श दर्शनला. सो इथपर्यंत मी आलेलो आहे आणि उद्यापासून दर्शन स्टार्ट करतो. तर मंडळी, मी आहे मंदिराच्या बॅक साईडला, जिथे अन्नपूर्णा फ्रीमध्ये अन्न आपण खाऊ शकता, अन्नदान प्रसाद त्या साईडला. आणि जगामधलं जे आंध्र प्रदेशमधलं एम पीमधलं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे, आज ते पाहण्याचं सौभाग्य मला प्राप्त झाले. तुम्हाला पण दाखवतो, महाराजांचं अतिशय सुंदर मंदिर आहे. आणि इकडून सरळ जायचं आणि आता इथे काम चाललंय बसण्यासाठी. आणि हे गोपुरम इथून एक्झिट गेट आहे, त्या साईडून दर्शन घेऊन रिटर्न यायचं आपल्याला. आणि त्याच्या समोरच आहे अन्नपूर्णम प्रसादम त्या साईडला. आणि इकडे जाऊया, आपले आराध्य दैवत अखंड हिंदुस्थानाचे कैवारी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिराचे दर्शन घेऊया. मंदिरच्या बॅक साईडला आलात ना तुम्हाला तर भरपूर काही पाहायला भेटेल तुम्हाला, एकदम भारी, जसं काही मी पाहतोय. मंदिराच्या परिसरामध्ये तुम्हाला निशुल्क टॉयलेट बाथरूम पण बनवलेले आहेत, जे माझ्या मागे पाहतायत हे सगळे निशुल्क आहेत, कोणालाच एक रुपया पण देण्याची गरज नाही आहे. सो असे जागोजागी तुम्हाला टॉयलेट बनवलेले दिसतील. आलो आहे आपले आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर एम पीमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये. हे तुम्ही माझ्या मागे पाहतायत आपल्या राजांचं मंदिर, एकमेव एवढं मोठं आहे, भव्य दिव्य हे मंदिर आहे आपल्या महाराजांचं. आणि नेमकं मी तेच टी शर्ट घालून ट्रॅव्हलिंग करत होतो, सो म्हटलं पहिले जाऊन दर्शन घेऊया. कदाचित तिकीट आहे वाटतं, इथून एंटर करायचं आहे आतमध्ये. आणि तुमच्या समोर आहे महाराजांचं मंदिर. त्याच्या आतमध्ये येण्यासाठी दहा रुपयाचं तिकीट आहे, जे तुम्ही आतमध्ये येऊन मंदिर पूर्णपणे पाहू शकता. शंभूराजे मध्ये आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, बाजूला आईसाहेब, तिकडे बाळराजे, राजाराम राजे आणि हे मंत्रिमंडळ आपल्या समोर. काय भारी मंदिर बांधलंय, पूर्ण महाराजांची इकडे इतिहास पूर्ण सांगितलेला आहे. सो मंदिराला आलात तर नक्की तुम्हाला हे मंदिर दर्शन व्हिजिट करायचं आहे.
महाराजांचं ज्ञान मंदिर आहे, म्हणजे महाराज इकडे आपले ज्ञान करायचे, त्याच्या समर्पित हे मंदिर बनवलेलं आहे. महाराजांचे तरवार तुम्ही सगळं पाहू शकता. आपले आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची अतिशय सुंदर अशी प्रतिमा इकडे आणि मागे देवीचं रूप आहे. हे सगळे कॉटेज आहेत. जर आपल्याला कॉटेजमध्ये थांबायचं आहे सो बुकिंग करू शकता ऑनलाईन ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन. तर तुम्हाला पुष्करणी पाहायला यायचं आहे तर मंदिराच्या बॅक साईडला यावं लागेल. तिकडे तुम्हाला पुष्करणी दिसेल. आतमधून तुम्हाला पुष्करणीचं दर्शन घडवतो. हा रस्ता जातो दुसऱ्या मार्गाला आणि हा बॅक साईड आहे सगळ्या मंदिराचा. हे जे गोपुरम बघतायत या गोपुरमला नाव दिले शिवाजी गोपुरम, महाराजांच्या नावावर गोपुरमचं नाव. दर्शन घेऊन तुम्ही बाहेर निघता आणि त्याच्या समोर आहे अन्नपूर्णा, जिथं तुम्हाला जेवण करू शकता, प्रसादाचा आनंद घेऊ शकता. सो मी जातो तर प्रसादाचा आनंद पण घेतो आणि प्रसाद पण मी आत्ताच घेऊन घेतो. सो हे तुम्ही बघता लाडूचा प्रसाद इकडे घ्यायचा आणि समोर अन्नपूर्णा इकडे आतमध्ये जायचं प्रसाद ग्रहण करण्यासाठी. आणि हे आउटचा गेट आहे. प्रसादाची लय भयंकर लाईन लागली इकडे यार, एवढी मोठी लाईन नुसतं प्रसादासाठी. हो, हे काउंटर आहे प्रसादाचे, तुम्ही बघताय सगळे प्रसादासाठी लाईन आहे. हे अशी चिठ्ठी भेटते प्रसादाची थैली पाच रुपये. प्रसादाचं तर लय वैताग आहे, नुसतं लाईनीमध्ये मॅनेजमेंट नाही काय नाही, वेड्यासारखं. पाच रुपये थैलीचे द्यायचे, तिकडे हिंदी कोणाला येत नाही. सो तेवढा विचार करून घ्या तुम्ही सामान, ठीक आहे. घेतलाय बघा प्रसाद, शंभरचा प्रसाद, पाच रुपयाची थैली आणि ही लाईन. दर्शनापेक्षा प्रसाद घेणं अवघड आहे बाबा. हे लोक काय ऐकत नाही लोक, माहिती आहे का तुम्हाला? अच्छा, तमिळमध्ये काय बोलतात देव जाणी, कर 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 नुसतं लपडे करतात. सो प्रसादाला थोडा एक्स्ट्रा वेळ काढूनच या, तरच तुम्हाला प्रसाद भेटेल, नाही तर भेटणार नाही. भोजनालयाला जायची लाईन आहे ही, म्हणजे फ्रीमध्ये भोजनालय आपल्याला करायला भेटते. त्याची मूर्ती पाहायला भेटते, नाव नाही लिहिलंय पण इकडे आहे. आतमध्ये एंटर आहे. ताट वाढलंय पाण्यात, ही भाजी भोपळ्याची आहे ती आणि हे जेवण आहे. हा हॉल आहे, मस्त भात टाकलाय, ही टाकली सांबर आणि ते सांबर त्याच्यातून घेऊन चालले.
मस्तपैकी प्रसादाचा आनंद घेतला, प्रसाद खाल्ला फ्रीमध्ये. तुम्ही पण अन्न इकडे खाऊ शकता. सो चला जाऊ. सगळं मंदिराचा टूर दिलाय, कुठून तिकीट बुक करायचं, शीघ्र दर्शन, अतिशीघ्र दर्शन, स्पर्श दर्शन, प्रसाद कुठून घ्यायचा आहे, अन्न कुठून फ्रीमध्ये मोफत आपल्याला खायचं आहे, सर्व काही डिटेल दिले आहेत. आता जातो दुकानावर, मला घ्यायची लुंगी आणि धोती, कारण उद्या आहे माझं स्पर्श दर्शन. स्पर्श दर्शन करून मी निघणार आहे. त्याच्या इतर अजून इकडले काही मंदिर आहेत ते फिरूया. सो इकडे एक छोटीशी गोशाळा पण आहे आणि त्याच्यासमोर ते ऑटो लागलेत. बघूया काय रेट बोलतात इकडचे बाकीचे मंदिर फिरायला. इकडे आहे देवस्थानची वैद्यशाळा म्हणजे हॉस्पिटल. जर कोणाला काही गोळी वगैरे काही दुखलं पकलं तर इकडे येऊ शकता. इकडे कॉर्नरला बनलेलं आहे दर्शनच्या बाजूला. आणि आता हा सर्कल आहे, नंदी सर्कलला जाऊया. हे आहे मल्लिकार्जुन सदन. इकडे पण हॉटेल घेऊन थांबू शकता, फक्त फॅमिलीसाठी किंवा दोन जणांसाठी, सोलोसाठी नाही. हे असे जीप लागलेले असतात. जर आपल्याला इकडचे चार ते पाच पॉईंट कव्हर करायचे, सो हे असे तुम्हाला महिंद्राचे जीप दिसतील एकदम जुन्या काळातल्या. सो इथं तुम्ही बरोबर चौकात येऊन इकडे तुम्ही बार्गेनिंग करून जाऊ शकता. मी आलोय साक्षी गणपतीला. साक्षी गणपतीचे तर माझे दर्शन होत आहेत आता, तुम्ही बघतायत. आणि इकडच्या गणपतीचे दर्शन घेणं खूप गरजेचं आहे, कारण हे साक्ष देतात महादेवांना की तुम्ही इकडे दर्शनाला आला होतात. सो दर्शनाच्या अगोदर घ्या, म्हणजे मल्लिकार्जुन महादेवांचे दर्शन घेण्या अगोदर घ्या किंवा घेण्यानंतर घ्या, पण साक्षी महादेवांचे दर्शन तुम्हाला आठवणीने घ्यायचे आहेत, तेव्हा जाऊन आपले दर्शन पूर्ण होतात. सो चला दर्शनाला जाऊया, बघूया काय प्रोसेस आहे. नारळ घेतलाय बाप्पांची, ते दाखवायचं आणि पुढे फोडायचं आहे.
साक्षी गणपतीचे दर्शन झाल्याच्या नंतर त्याच्याच पुढे आहे तो इकडचा मोस्ट पॉप्युलर डॅम, जो आपल्याला पाहायचा आहे. आणि आणखीन काही दोन ते तीन मंदिर आहेत जे मला व्हिजिट करता नाही आले, पण मी त्याची एक लिस्ट तुम्हाला लावून देईल डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवरती पण. सो तुम्ही ते मंदिर दर्शन करू शकता. काही कारणामुळे ते झालं होतं, नाही करू शकलो.
सो इकडे आहे म्युझियम. म्युझियममध्ये जायचं तर आपल्याला तिकीट आहे फिफ्टी रुपीज. तिथे जाऊन घेऊन आपण आतमध्ये येऊ शकतो. त्याच्या बाजूला तुम्ही बघताय बसवा नमन, समोर आहे महादेवांची पिंड नंदीदेव, आणि त्यासमोर आहेत नटराजन देव. पूर्ण परिसर एकदम असं वाटतं तिरुपती बालाजीमध्ये चालू आहे. हे आहे एक गार्डन, मस्त व्यवस्थित संध्याकाळी बसू शकता, फिरू शकता एकदम शांत पद्धतीने.
चाय पिण्यासाठी दुपारची वेळ झालीत, पाच वाजलेत आणि इकडे एक काका बसतात, तर यांच्याकडून टी घ्या. ज्यावेळेस तुम्ही पाताळ गंगाला जाल त्याच्या बाजूलाच आहे हा गंगा सदन. सो इकडे स्टे करायचं झालं तर करू शकता, फक्त फॅमिली. हा, हे सगळे गव्हर्नमेंटचे सदन जेवढे पण आहेत ते सर्व. आणि हे गौरी सदन जे समोर दिसते तुम्हाला सेम आहे, फक्त फॅमिली आणि हजबंड वाईफ त्यांच्यासाठीचं, मित्रामित्रांसाठी पण नाही आहे. जेवणाचं पण टेन्शन आहे, इकडे खूप सारे हॉटेल आहेत. जसं की तुम्ही बघताय साई बालाजी, तिकडे आहे हॉटेल अय्यप्पा, तिकडे आहे हॉटेल श्रीवल्ली, इकडे आहे रुद्रा डॉमिटरी. इकडे जायचं मला डॉमिटरीसाठी, जो सिंगल पर्सन येतात माझ्यासारखे तर त्यांच्यासाठी बघायचं आहे रुद्रा डॉमिटरी. सो या बाजूला आहे मार्केट सुद्धा आणि पाताल गंगा को जाने का रास्ता यहाँ से है. जो तीन चार पॉइंट है जो नज़दीक नज़दीक है, अगर आप में क्षमता है तो आप पैदल करो, नहीं तो ऑटो करो. <laughs> सगळेजण असं तोंडाकडे बघताय, कसं काय आता काय बोलू. पाताळ गंगाच्या बाजूलाच आहे हा कल्याण कट्टा. जर कोणाला टकलं व्हायचंय, असं केस कापायचे, मुंडन करायचंय तर इकडे होता ते. सो इकडे तुम्ही तुमचा मुंडन करू शकता. सो ही एंट्री गेट आहे पाताळ गंगाची. सो वाटेत मंदिर लागेल, दर्शन घेऊन आपल्याला पुढची चालू बोल चालू करायची आहे, ठीक आहे. सो हे आहे पाताळ जाया काय आहे त्यानंतर रोपवेनी जायचं, रोपवेनी तर इकडे जायचं आतमध्ये. इथे बघूया तिकीट कुठे भेटते. तिकीट चालू आहे का, जरा वेळ उशीर आलोय मी. सो हे बघा इथे रोपवेचे तिकीट निघतात. लहान मुलांसाठी साठ रुपये, मोठ्या जणांसाठी ऐंशी रुपये येऊन जाऊन असं वाटतंय मला. पहिले जाऊन विचारूया त्याला किती रुपयाला. आपण आलो रोपवेला आणि तुम्ही दुपारचे वाजलेत एक साडेपाच होत आलेत आणि आताचं वातावरण एकदम मस्त झालंय, ऊन बीन नाहीये, काही नाहीये. हे तुम्ही बघताय रोपवे, इथून ऐंशी रुपये तिकीट आहे जाणं आणि येणं. सो तिथून गेलेत खाली ते पाताळ गंगा तिथून. सो घेऊया दर्शन. आता मी माझा इन्स्टा थ्री सिक्स्टी हा शॉट घेणार आहे, बघूया कसा आहे तो. रोपवे जो क्लोज व्हायचा टाइम आहे तो आहे संध्याकाळच्या सहा वाजता. जायचं आहे तसं इथे बोटनी जाऊ शकता, पण ते आता क्लोज आहे. शिडीचा मार्ग आहे, जर आपण शिडीने येतात तर शिडीने इथून येतो. आणि हा रोपवेचा कृष्णा नदीला सोडू शकता, फुल हार हळदी कुंकू अगरबत्ती ओवाळून ते. आपण आलो फायनली पाताळ गंगाला. श्री कृष्णा नदीचे दर्शन होत आहेत आपले. बोटिंग पण होते इथे, जराशी ते गट्टूमध्ये बसायचं आहे त्याच्यामध्ये पण होते. संध्याकाळची वेळ आली आणि अशा बोटिंग पण आहेत, सो बोटिंग पण करू शकता. विचारतो कितीला आहे, असेल तर मी पण करतो. आणि हे तुमच्या समोर आहे श्री कृष्णा नदी चे दर्शन. ओम नमः शिवाय. यहाँ पे स्नान कर सकते हो, कृष्णा नदी को दिया अर्पित कर सकते हो.
स्वतःच्या हाताने दिवा अर्पण करून आंघोळ तेन करून जाऊ शकता कृष्णा नदीला. आणि तो डॅम आहे तिकडून जो धरण सोडतो, आता लक्षात आलं ते धरण आहे, त्याच्या खालती पण आहे पाताळगंगा, तिकडून पण बोटिंग होते. सो तेवढ्या लांब जायची गरज नाही, इथूनच करा. हे काय बोट उभे आहेत, बोटिंग पण होते. साठ सत्तर रुपये तिकीट आहे. मंडळी, मी थांबलो आहे नंदगिरी डॉमेट्रीमध्ये, जे पाताळगंगाच्या इकडे आपण जेव्हा उतरतो त्या साईडलाच आपल्याला इकडे पडते. नंतर मी मंदिराजवळ थांबणार होतो, ज्याचे फक्त बारा तासाचे तीनशे रुपये होते. इकडे चोवीस तासाचे फक्त शंभर रुपये आहेत आणि लॉकरचे फक्त वीस रुपये आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो, हा बेड दिलेला आहे आणि या बेडमध्ये उशी आणि ही चादर आहे आणि माझं हे सामान आहे. ॲक्च्युली मी लॉकरमध्ये ठेवत होतो, फोनची स्टोरेज फुल झाली होती म्हणून मला व्हिडिओ काढता नाही आली, त्यासाठी आता म्हटलं ठेवताना तुम्हाला दाखवून देतो. सो हा लॉकर आहे, याच्यामध्ये वीस रुपये घेतले, दोनशे रुपये ॲडव्हान्स घेतला जातो, सॉरी शंभर रुपये ॲडव्हान्स घेतला जातो. आणि तो ॲडव्हान्स जेव्हा तुम्ही हे रिटर्न देता चोवीस तासाचे बरं, आणि तिकडे बारा तास मंदिराच्या जवळ आहे थोडं, हे पण काय लांब नाही आहे, म्हणजे नॉ म्हटलं तर एक किलोमीटरचं अंतर पण नाही. तर असा लॉकर आहे, याच्यामध्ये बघता तुम्ही बॅग ठेवली. आता बाकीचं पण सामान ठेवतो, थोडं मंदिर एक्सप्लोअर करायला जातो रात्रीचा, कारण उद्या निघेल आपण इकडून दर्शन झाल्याच्या नंतर. आणि तुम्हाला इकडचा एंटर पण दाखवतो, इकडे हॉल पण आहे पन्नास रुपयामध्ये, पन्नास रुपयामध्ये तुम्ही हॉल पण घेऊ शकता. तो हा जो दिसतो हा रेस्ट रूम आहे जेंट्स आणि लेडीजचा, आतमध्ये नाही जाऊ शकत इकडे कारण आपली बुकिंग नाही आहे. प्रकारे डॉमेटरी इकडे, म्हणजे तिकडे एकावर एक, जसं मला केदारनाथला त्यांना आपण स्टे करतो त्याच पद्धतीने डॉमेटरी. रेट काढूया काय कितीला बोलतोय. इकडे बाथरूम पण आहे आतमध्ये दोन्ही साईडला, तिकडे ओपनमध्ये, इकडे फक्त आतमध्ये. सो जर कोणाला खूप चिपेस्टमध्ये राहायचं तर तो ऑप्शन आहे, जेव्हा पाताल गंगेकडे जातात तेव्हा तिकडे डॉमेटरी. जर कोणाला थोडंसं मंदिराजवळच पाहिजे अगोदर, मग तुमच्याकडे रुद्र डॉमेटरी आणि जयशंकर डॉमेटरी असे दोन डॉमेटरी आहेत जे तुम्हाला जवळच पडतात, तर सोयीनुसार घेऊ शकता. हाच होता इकडचा हॉटेलचा रिव्ह्यू आणि बाकी सॉरी इकडे हाच होता डॉमेटरीचा रिव्ह्यू इकडचा हॉटेलचा. बाकी तर गव्हर्नमेंटचे जे हॉटेल्स आहेत त्यामध्ये रूम पण भेटतात तुम्हाला सहाशे आठशे नऊशेपर्यंत एसीचे, त्यामध्ये फक्त फॅमिली लागते, रिक्वायर्ड फॅमिली आहे. सो फॅमिली आला तर तुम्हाला तर टेन्शनच नाही, हे फक्त सोलोसाठी सांगितलं. तर आपण जेव्हा स्पर्श दर्शन करता तेव्हा धोती कंपल्सरी आहे, सो इथून विकत घ्यायचं आहे. लेडीजला साडी कंपल्सरी आहे. सो इकडे सर्व मार्केट आहे, इकडे पण एक मार्केट आहे, मार्केटमध्ये जाऊया थोडं. काय लिहिलंय तुम्हाला सांगा बरं मला, मला तर नाही माहिती काय लिहिलंय. ह्याच्यामध्ये मार्केट आहे, थोडं मार्केट कव्हर करूया, काय काय भेटेल मार्केटमध्ये. तुम्ही बघताय बांगड्या तेन, पर्स, जास्त कोण लेडीचं सामान भरलंय का कपड्याला? माझ्याकडे ऑलरेडी आहे सगळं. तर इकडे भांडे देवांचे आणि काय धागे पिंगे बांधायचे आहेत. एक छोटासा रिव्ह्यू. व्हिडिओ मोठे होतात माझे, पण तुम्ही पाहत नाही, त्यामुळे ना मला मोठी व्हिडिओ करायला ना नकोसं वाटतं. विभूती आहे कपाळाला लावायची. शंख पण आहेत, हे बघताय तुम्ही, शंख आहेत, पण शंख आहे, शंख पण भेटेल तुम्हाला इथे. हा आहे इकडचा मेन्यू कार्ड, बघा व्हेरायटी कोणची आवडते. खूप सारा विचार करून मग मी मागवलं मंचुरियन फ्राईड राईस, जी पडली मला दीडशे रुपयामध्ये. आणि हा तांबडा रस्सा दिसतोय आणि हा काय रायता आहे वाटतं कदाचित. सो ग्रहण करूया आपल्या या पोटामध्ये, म्हणजे दोन घास जातील पोटात. मग जेवू, मग झोपू, उद्या सकाळी महादेवांचं दर्शन घेऊ. आज कुछ मीठा हो जाए. Chocobar twenty five rupees. मी मध्ये जगन्नाथपुरीला गेलो होतो तेव्हा तिकडे पण असेच रोड मोठे केले होते, जे जवळचे घर होते ते तोडले होते. इकडे पण खूप सारे घरं तोडलेत आणि खूप मोठा स्पेस केला इकडून, म्हणजे येण्यासाठी कसलीच गडबड नाही झाली पाहिजे. आणि साईडला सगळे होमस्टे आहेत, हे सगळे होमस्टे दिसतात तुम्हाला ऑनली फॅमिलीसाठी. आणि इकडे एक मंदिर आहे, पण कन्नडमध्ये लिहिलेलं आहे, तर माहीत नाही कोणचं मंदिर आहे, कारण हिंदीमध्ये किंवा मराठीत इथं काही मराठीत तर इथं कोण लिहितच नाही म्हणा, फक्त हिंदी आणि इंग्लिशमध्ये मोस्टली आणि तेल तेलुगूमध्ये. आणि समोर आपले प्रभू विराजमान आहेत. सो मंडळी सुप्रभात, हर हर महादेव. श्रीशैलममधून आपल्या सर्वांचे स्वागत. अवतार खूप बिघडलेला आहे, सकाळची वेळ आहे, आंघोळ करतोय आणि जिथं मी थांबलोय शंभर रुपये देऊन त्याच्या बाजूलाच आंघोळ करण्याची सोय आहे. तिकडेच बघा अशी आंघोळीची सोय आहे, टॉयलेट पण तिकडेच आहे. आणखीन काय पाहिजे? आता मस्त इथं नळ चालू करतो आणि आंघोळ करतो. तुम्हाला पाणी दाखवतो इकडे, हे बघा आलं पाणी, आंघोळ करून फ्रेश होऊन भेटतो तुम्हाला. एकदम मस्त फ्रेश झालोय. हा माझा गेटअप आहे. आता खालती आपल्याला धोती घालायची आहे आणि मग स्पर्श दर्शनला जायचं आहे. स्पर्श दर्शन करतात तेव्हा तुम्हाला धोती कंपल्सरी आहे आणि महिलांसाठी साडी, लेडीज के लिए साड़ी कंपल्सरी अगर आप स्पर्श दर्शन करते हो, और पुरुष के लिए धोती और कुर्ता. अगर आपको नीचे सोना है हॉल पे तो वहाँ पे इसके फिफ्टी रुपीज़ है, तो यहाँ पे भी आप सो सकते हो, इतना बड़ा ये हॉल है.
ती वेळ आली आहे, मी चाललोय स्पर्श दर्शनला आणि हा माझा गेटअप आहे जो तुम्ही बघताय. आणि ही आहे ती पावती जी मी पाचशे रुपये भरले होते. माझा हा फर्स्ट व्लॉग आहे ज्याच्यामध्ये मी धोती आणि कुर्त्यामध्ये दर्शन घेतोय आणि पहिल्यांदा असं काही व्हिडिओमध्ये दिसणार आहे तुम्हाला थोडाफार. तुम्ही ऑनलाईन बुकिंग करता स्पर्श दर्शनची तर येताना ही तुम्हाला स्लिप झेरॉक्स काढून आणायचं आहे, आधार कार्डचा झेरॉक्स आणि मेन ओरिजिनल आधार कार्ड ओरिजिनल तुमच्यासोबत पाहिजे. ह्या दोन गोष्टी तिकडे चेक होतील, मग तुम्हाला स्लॉट दिला जातो. एक सकाळचा स्लॉट असतो साडेनऊचा आणि एक दुपारचा स्लॉट असतो साडेबाराचा. तुम्ही साडेबाराचा निवडलाय कारण सकाळी होणं झालं नसतं, त्यामुळे चालू आता मंदिराकडे. मंदिर समोर आहे आणि मंदिराच्या समोर हे जे मंदिर बघतात हे नंदी महाराज आहे, तिकडे नंदी महाराज विराजमान आहेत आणि समोर आपले महादेव विराजमान आहेत. सो नंदी महाराजांचे दर्शन घेऊन मग पुढे जायचंय. सो मी घेतले नंदी महाराजांचे दर्शन.
मला वेळ झाली आहे दर्शनाची. माझा स्लॉट आहे बाराचा आणि हा जो गेट तुम्ही बघता इथून समोरच आपले महादेव दिसतात आणि हा व्ही आय पी पण गेट आहे. जे व्ही आय पी लोक येतात तिथून सरळ जातात. mallikarjun jyotirling आणि माता पार्वती, इकडे तुम्हाला मल्लिका आणि अर्जुन, मल्लिका म्हणजे माता पार्वती, अर्जुन म्हणजे महादेव, हे दोघंही इकडे निवास करतात. हे ते ज्योतिर्लिंग आहे. माझं स्पर्श दर्शन आहे. मी या स्पर्श दर्शनासाठी फाय हंड्रेड रुपीज दिले होते, जे तुम्ही पाहिले आहात. दर्शन करून भेटतो. बाराचा स्लॉट एक सकाळी नऊचा असतो आणि एक दुपारचा बाराचा असतो. तर मी बाराचा स्लॉट घेतला आहे. बाराचा स्लॉट घेऊन दर्शन करून मग सेम डेला मी निघणार आहे पुन्हा हैदराबादला. तर तुम्हाला मी तिकडचे काही इन्फॉर्मेशन माहिती देणार आहे. सो अशा काही पद्धतीने होतं मल्लिकार्जुन महादेवांचं ज्योतिर्लिंगचे दर्शन, इकडचा इन्फॉर्मेशन माहिती. सो कसे हवं वाटलं तुम्हाला नक्की सांगा आणि येणाऱ्या दिवसामध्ये तुम्ही मल्लिकार्जुनचा प्लॅन करू शकता. मग भेटतो दर्शनानंतर.
काय सांगू तुम्हाला, एवढे सुंदर स्पर्श दर्शन झाले ना महादेवांना नतमस्तक होऊन हात लावून डोकं लावून व्यवस्थित दर्शन झालेत माझे. एकदम जाम खुश आहे मी, जाम खुश आहे. तुम्ही पण स्पर्श दर्शन करा असं मी तुम्हाला रिकमेंड करेल. इकडे ऑफलाईन पण तिकीट निघेल जर अवेलेबल असेल तर, नाहीतर ऑनलाईनच काढा. हे माझ्या मागे बघतायत महादेव. निघतोय घराकडं. ब्लॉग इकडे मी पूर्ण करतो. श्रीलमपासून, मुंबईपासून हैदराबाद, हैदराबादपासून श्रीलम, श्रीलमपासून महादेवाचे दर्शन. संपूर्ण ब्लॉगचे डिटेल दिले आहेत. आवडलं असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. मी आलो तेव्हा तर तुम्हाला मेट्रोचं नाही सांगू शकलो, पण आता जातोय तर तुम्हाला मी नक्कीच मेट्रोचे डिटेल देतो. एक नंबरवर तुम्हाला उतरायचं आहे आणि एक नंबरवरून तुम्हाला रिटर्न जायचं आहे. सो मी जाणार आहे महात्मा गांधी बस स्टॉपपासून हैदराबाद डेक्कन रेल्वे स्टेशनपर्यंत. पाहत राहा. तुम्ही पाहताय मेट्रोचं स्टेशन जे आहे एम जी बस स्टँडपासून. आणि आता जातो, तिकीट काढतो मी. हो, किती रुपये तिकीट आहे? स्कॅन.
हो, तिकीट घेतल्याच्या नंतर तुम्हाला यायचं दोन नंबरवरती. इकडून भेटेल तुम्हाला हैदराबाद डेक्कनसाठी मेट्रो, बट हैदराबाद नाही म्हटलं जात इकडे, रामपल्ली स्टेशनचं नाव आहे. महात्मा गांधी मेट्रो जे स्टेशन. पंधरा रुपये तिकीट आहे फक्त, फक्त पंधरा रुपये. आणि मी जेव्हा आलो होतो तेव्हा पन्नास रुपये घेतले होते उबेरवाल्याने, बाईकवरून मला सोडलं होतं. आणि ऑटोवाला किती रुपये बोलत होता? तीनशे रुपये. सो फक्त पंधरा रुपयेमधून तुम्ही नामपल्ली ते महात्मा गांधी बस स्टँड जाऊ शकता आणि Mahatma Gandhi bus stand to Nampally जाऊ शकता. नामपल्ली म्हणजे हैदराबाद डेक्कन, त्याला डेक हैदराबाद बोलत नाही. सो नामपल्ली स्टेशनला तुम्ही जाऊ शकता. ही होती मेट्रोची इन्फॉर्मेशन. प्लॅटफॉर्म क्रमांक तुम्हाला दोनवरती यायचं आहे, दोनवरतून तुम्हाला मेट्रो भेटतात. तुम्ही उतरले नामपल्ली रेल्वे स्टेशनला म्हणजे मेट्रोला, आणि इथून समोर तुम्हाला दाखवतो मी जे हैदराबादचं रेल्वे स्टेशन आहे ते. हे तुम्ही बघा माझ्या मागून. आता ही गेली मेट्रो ज्याच्यातून मी उतरलोय, आणि ते आहे समोर आपलं हैदराबाद, ज्याला नामपल्ली म्हटलं जातं. ओके, सो याला हैदराबाद नाही म्हणणार. मेट्रोमधून जर तुम्ही आलात तर नामपल्ली रेल्वे स्टेशन आहे. सो पंधरा रुपयामध्ये मी पोचलोय मंडळी. सो तुम्ही पण पंधरा रुपयामध्ये या. ही होती मेट्रोची इन्फॉर्मेशन. मेट्रो, बस, ट्रेन, मंदिर, all details in tap to tap. ठीक आहे, चला निघतो. कसा वाटला व्लॉग तुम्हाला सांगा, आणि प्लीज विनंती करतो व्हिडिओज बघा तर तुम्हाला कळेल की कसं तुम्हाला ट्रॅव्हल करायचं आहे, कसे तुम्हाला दर्शन करायचं आहे. तुम्हाला कोणताही टूर पॅकेज घेण्याची गरज नाही पडणार जर तुम्ही व्हिडिओ बघणार तर. सो व्हिडिओ बघा, आणखीन खूप काही व्हिडिओ तुमच्यासाठी येणार आहेत. सो चला व्लॉग इकडे पूर्ण करतो. तीन दिवसामध्ये माझं सर्व काही कव्हर झालं, येणं जाणं मुंबईपासून. सो भेटतो पुन्हा एकदा असेच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि सर्वांना मदत करा. हर हर महादेव.